महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी याच्यामध्ये जागा निघालेल्या आहेत. ग्रॅज्युएट इंजिनियरच्या जागा आहेत मित्रांनो आणि डिप्लोमा इंजिनियर. तर लक्षात घ्या, ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग डिस्ट्रीब्युशन याच्यासाठी पात्रता आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिग्री. ठीक आहे, तर ग्रॅज्यु कॅटे कॅटेगरी वाईज जागा लक्षात घ्या. एस सीसाठी त्रेचाळीस, V J, N T, N T, A B C D. ठीक आहे, दहा पाच नऊ तेरा. ठीक आहे, दहा एवढ्या जागा आहेत एन टीसाठी आणि व्ही जेसाठी. एस बीसाठी सतरा आहेत, ओ बी सीसाठी एकशे सदतीस आहेत, ई डब्ल्यू एससाठी अठ्ठावीस आणि ओपनसाठी एकोणवीस जागा आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये रिझर्वेशन लक्षात घ्या, जनरल बावीस. ठीक आहे, हा डिटेलमध्ये लक्षात तुम्ही फॉर्म भरू शकता, याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये बघा. त्याच्यानंतर ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग सिव्हिल, त्याच्यासाठी पात्रता काय राहणार आहे, डि डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग, ज्यांची पदवी झालेली आहे, डिप्लोमा नाही, ग्रॅज्युएशन पाहिजे. ठीक आहे, तर त्यांनी फॉर्म भरू शकतात ते. एस सी कॅटेगरीसाठी सात जागा आहेत, एस बी सी एक, ओ बी सी दहा, ओपन सहा. ठीक आहे, जनरल याच्यामध्ये बघा, वुमनसाठी दोन जागा रिझर्वेशन आहे आणि त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशनमध्ये तेरा जागा रिझर्व आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. याच्यानंतर पुढली माहिती लक्षात घ्या. बघा, पे ग्रुप जो आहे, पे ग्रुप धमाकेदार पेमेंटच राहते म्हणा, जवळपास साठ हजार रुपये स्टार्टिंग पेमेंट राहील याच्यामध्ये मला वाटते. ठीक आहे, सुरुवातीला कमी जास्त देऊ शकतात पेमेंट. एज रिलॅक्सेशन पाच वर्षाचा आहे. ठीक आहे, ई डब्ल्यू एससाठी पण आहे, बाकीच्यांना आहे चांगल्या पद्धतीचं रिझर्वेशन आहे. अप्पर एज लिमिट डिपार्टमेंटल कॅन्डिडेटसुद्धा हा एक्झाम देऊ शकतात जे ऑलरेडी इथं जॉब करत आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर लक्षात घ्या, prerequisite graduate engineer training degree in electrical engineering, graduate engineering civil. तर सिव्हिलसाठी डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग मी आताच बोललो आहे, काही विषय नाही याच्यामध्ये. बघा, री रिम्युनरेशन म्हणजे पेमेंट, पेमेंट किती देत आहे, ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग डिस्ट्रीब्युशन बावीस हजार रुपये पेमेंट आणि graduate engineer training civil permanent झाला, इन केस परमनंट झाला तर माहीत नाही हा काय विषय आहे, तर इन केस परमनंट झाला जेव्हा तर ते साठ हजार रुपये पेमेंट राहते एस फोर्टीन इंजिनियरचा, काही विषय नाही. ठीक आहे, सध्या हा बावीस हजार ट्रेनिंग पिरियडवर आहे. याच्यानंतर सगळ्या गोष्टी समोरच्या आहेत, त्या ज्यांना फॉर्म भरायचे आहेत भरू शकता. रिझर्वेशन वगैरे याच्याबद्दलसुद्धा बोलून झालेलं आहे. ठीक आहे, फिजिकल वगैरे बघून घ्या, डिझी डिसॅबिलिटी शक्यतो जे हार्डवर्क असे राहतात काही साईटवर जाऊन ते तर हे अलाव नाही राहत, काही काही थोडासा रिलॅक्सेशन भेटून जाऊ शकते. टेंटेटिव्ह टाईम शेड्यूल बघा, opening of submission of online application, form भरणे सुरू व्हायचेच आहेत. ठीक आहे, येतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याच्या लिंक टाकून देईन. ठीक आहे, आणि जे आपल्या जवळचे आहेत ते आमच्या कार्यालयामध्ये येऊन फॉर्म भरू शकता. तर candidate shall pay the request fee, म्हणजे पेमेंट किती आहे ओपन आणि अप्लाइड अगेन्स्ट ओपन कॅटेगरी पाचशे रुपये प्लस जी एस टी ना रिझर्वेशनवाल्यांसाठी दोनशे पन्नास रुपये प्लस जी एस टी एवढी फी आहे फॉर्म भरायची. ठीक आहे, तर ज्यांना फॉर्म भरायचे आहेत आता डॉक्युमेंट्स वगैरे रेडी असतीलच अशी मी आशा करतो. जेव्हा फॉर्म भरणे सुरू होईल मित्रांनो तेव्हा फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकण्यात येईल. तत्पूर्वी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे सर्वांचे लाडके Gavakadche Guruji.
तीन वर्षाचा हा कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो, तीन वर्षाचा, बावीस हजार रुपये पेमेंट. ठीक आहे, लक्षात घ्या. ह्या बघा लाईन याच्यामध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीत आहे. चेंज वगैरे होऊ शकते, बाकी काय तर कमी जास्त होऊ शकते, तो नंतरचा विषय आहे, त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही.